ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरातील RK गँगमधील चौघांची कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली शहर व मिरज तालुक्यातून हद्दपारी, कोल्हापूर पोलिसांची कारवाई. जयसिंगपूर शहरातील RK गँगमधील टोळीचा प्रमुख राहुल रामकृष्ण कांबळे, वयवर्ष 32, राहणार पद्मिनी विहार अपार्टमेंट, पहिली गल्ली. राहुल अरुण पवार, वयवर्ष 32, राहणार शाहूनगर. इकबाल मौला इनामदार, वयवर्ष 55, राहणार राजीव गांधीनगर, आठवी गल्ली व दीपक मुकुंद गायकवाड, वयवर्ष 42, राहणार चिपरी या चौघांना कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली शहर व मिरज तालुक्यातून एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी ही कारवाई केली आहे.
जयसिंगपूर शहरासह शिरोळ तालुका व जिल्ह्यातील परिसरामध्ये RK गँग टोळीच्या माध्यमातून गुन्हेगारी वाढल्याने जयसिंगपूर पोलिसांनी या टोळीचा हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवल्यानंतर राहुल कांबळे याच्यासह चौघांची चौकशी झाली होती. आपली बाजू मांडण्यासाठी त्यांना वेळ देण्यात आला होता. मात्र टोळीच्या माध्यमातून अवैध गुन्हेगारी कृत्यामुळे नागरिकांना धोका निर्माण झाल्याचे स्पष्ट झालं होतं. समाजामध्ये दहशत माजवणे आदी बाबी स्पष्ट झाल्यामुळे टोळी प्रमुखासह चौघांवर हद्दपारीची कारवाई केली. सांगली शहर व मिरज तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपारीचे आदेश देण्यात आले आहेत. हद्दपारच्या काळात संबंधित व्यक्ती दिसून आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस प्रशासनानं केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.